नमस्कार. आज समाजात जर सगळीकडे बघितलं तर पालक वर्गामध्ये एक चिंता आहे. ज्या भारताचं चित्र आपण म्हणतो की ग्रामीण भागामधला हा भारत आहे, या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी सुद्धा म्हणाले होते, खेड्यांकडे चला, तुम्हाला जर खरा भारत समजून घ्यायचा असेल. आज खरा भारत खेड्यामध्ये आहे का? देश स्वतंत्र झाल्यानंतर या देशाला सक्षम आणि या देशाला सामर्थ्यवान राष्ट्र बनवायचं होतं. ते बनवत असताना दोन गोष्टीवर महत्त्व दिलं गेलं होतं, ते या देशाची अर्थव्यवस्था आणि दुसरी या देशाचं शिक्षण. कारण आज खेडेगावात येऊन जिल्हा परिषद शाळेची अवस्था जर बघितली तर लक्षात येईल की ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचे लेकरं ज्या जिल्हा परिषद शाळेत जायचे त्या शाळा आज सुकसुकाट दिसत आहे, तिथं विद्यार्थी संख्या कमी दिसत आहे. नुकताच मी दिवाळीला गावाकडे गेलो होतो आणि ज्या शाळेमध्ये दोन अडीचशे लेकरं आम्ही असायचो, शाळा भरण्याच्या वेळेला पूर्ण शाळा गजबजून जायची. इंट्रोलच्या ह्याच्यामध्ये पूर्ण लेकरांनी जत्रा भरल्यासारखं शाळा दिसायची. आज तेच चित्र जेव्हा सत्तर ऐंशी वर येऊन थांबतं तेव्हा प्रश्न पडतो की आपण ज्या जिल्हा परिषद शाळेत शिकलो, ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये वर्गात बसायला जागा मिळवण्यासाठी लवकर जाऊन बसावं लागायचं आणि मग पट्टीवर किंवा बाकड्यावर आम्ही जागा धरून सगळे लेकरं, सगळे वर्गमित्र एकमेकांसोबत दिवसभर शाळेत असायचो. आज तेच चित्र पूर्ण बदललंय. हे चित्र बदलायला कोण कारणीभूत आहे? पालकांची मानसिकता नाही का आपले लेकरं शाळेमध्ये टाकावं, किंवा सरकारची इच्छा नाही का जिल्हा परिषद शाळा चालाव्यात, किंवा आज आपल्याला असं विश्वास वाटत नाही की जिल्हा परिषद शाळेत लेकरू शिकल्यानंतर त्याला जीवनाचा रोजगार मिळू शकतो. या सगळ्या गोष्टीचा आज विचार करणं गरजेचं आहे. एक शिक्षक म्हणून, एक शिक्षण क्षेत्रामधला अभ्यास करणारा अभ्यासी संशोधक विद्यार्थी म्हणून आणि ग्रामीण भागाचे एक स्नेहाचं नातं आहे, या सगळ्या गोष्टीनं मला या प्रश्नावरती विचार करायला भाग पाडलं. आज ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद शाळेचं एकीकडे संख्या कमी दिसत असताना त्याच वेळेला मात्र इंग्रजी शाळा मात्र जिल्हा त्या भागामध्ये वाढायला लागल्या. म्हणजे ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचं प्रमाण राहावं म्हणून शासकीय पातळीवरून प्रौढ शिक्षणापासून तर मुक्त आणि सक्तीचं शिक्षण या मोहिमा राबवल्या गेल्या. सर्व शिक्षा अभियानामध्ये शाळाबाह्य मुलं किंवा शिक्षणापासून मुलं वंचित राहू नये हा सगळा प्रयोग केला गेला. तिथंच आज जर प्रायव्हेट बेसिसवर किंवा विद्यार्थ्याच्या फीच्या बेसिसवर इंग्रजी शाळेचं पीक वाढत असेल तर प्रश्न असा पडतो की हे पीक कशासाठी वाढतंय? म्हणजे मी याला शब्द असा का देतो, कारण शिक्षण हे जर समाजाला, इथल्या राष्ट्राला चांगलं बनवणारा असेल तर चांगलं शिक्षण जिल्हा परिषद शाळेत भेटत नाही का, असा त्याचा एक अर्थ होतो. दुसरा अर्थ असा होतो की आता पालकांची परिस्थिती आर्थिक वाढलेली आहे. ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये पोषक आहारापासून तर चांगल्या शिक्षणापर्यंत या सुविधा ग्रामीण भागात पोहोचल्या जात होत्या, त्या जिल्हा परिषद शाळेपेक्षा इंग्लिश शाळेत आपल्या विद्यार्थ्याला पैसे देऊन पालक पाठवतोय का, कारण तिकडं गर्दी दिसती. मग या सगळ्या गोष्टीवरनं शिक्षणाच्या गुणवत्तेबद्दलचा विश्वास इंग्रजी शाळेमधल्या संस्था चालकांनी पालकांच्या मनामध्ये निर्माण केलेला आहे का जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांवरती पालकांचा विश्वास कमी झालेला आहे, हे बघणं गरजेचं आहे. शिक्षण शिकणं या गोष्टीला दोन घटक आहेत. एक, या शिक्षणानं या राष्ट्राला जे काही नागरिक उद्या लागणार आहेत, प्रशासक, आर्मी, डॉक्टर, इंजिनियर, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, इव्हन म्हणजे राजकारणापासून शेतीपर्यंत सगळं काही शिक्षणातून कुशल मनुष्यबळ तयार होत असतं. पण या कुशल मनुष्यबळाची एक शोकांतिका लक्षात घ्या, बी एस सी ॲग्री आणि दहावीवर ॲग्री केलेले विद्यार्थी आज शेतात किती दिसतात, नर्सरीचा व्यवसाय किती करतात, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. म्हणजे शिक्षण कृषीचं आहे पण काम मात्र कृषीचं नकोय. त्यांना शहरामध्ये खाजगी कुठलेही जॉब पाहिजेत, मग ते मार्केटिंगचे असतील किंवा साखळी चेन बिझनेसचे असतील. म्हणजे एकंदरीत आज बेरोजगाराची फौज जर बघितली तर लक्षात येतं की या देशामध्ये वाढत्या लोकसंख्येच्या समोर सरकारला बेरोजगारीच्या प्रश्नाला सुद्धा सामोरे जावं लागतंय. पण हा झाला वरच्या लेवलचा प्रश्न. खालच्या लेवलवर जेव्हा आपण बघतो त्यावेळेला शेतकरी वर्ग, ग्रामीण भागातला सर्वसामान्य पालक वर्ग तो आज जिल्हा परिषद शाळेकडे पाठ का फिरवत आहे किंवा जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असताना, इमारती असताना विद्यार्थी का नाहीत हेही बघणं गरजेचं आहे. मग इंग्रजी शाळेतून गुणवत्ता वाढली का, त्याचं जर संशोधन केलं तर माझ्याकडेही त्याचंही संशोधन आहे. तुम्ही ती जर आकडेवारी बघितलात तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की एवढी मोठी भरमसाठ फी देऊन इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थी जातो, गेलेला विद्यार्थी सुटाबुटात कोटात येतो, good morning good morning good night एवढं म्हणतो आणि गॅदरिंगला सगळे पालक येतात, एक दोन मराठी गाण्यावर किंवा इंग्रजी गाण्यावर त्यांचे कार्यक्रम होतात आणि वर्षभराचं शेड्यूल संपतं. आणि मग असा विद्यार्थी जेव्हा दहावी बारावीच्या नंतर बघतो तेव्हा तो कुठं असतो, प्रश्न असा पडतो. गांभीर्याने विचार केला पाहिजे या प्रश्नाचा पालकांनी, शिक्षकांनी आणि ज्यांना कुणा शिक्षणाबद्दल आशावादी आहेत त्या सगळ्यांनी. जिल्हा परिषद शाळेमध्ये नोकरी करणाऱ्या शिक्षकांना जवळपास लाखभर रुपये पगार आहे. त्याच वेळेला इंग्रजी शाळेमध्ये नोकरी करणाऱ्या शिक्षकांना पंधरा ते वीस हजार रुपये पगार आहे. म्हणजे लाखभर रुपये पगार घेऊन विद्यार्थ्यांना गुणवत्तेचं शिक्षण शिक्षक देत नाही असं तर एकीकडे वाटत नाही ना. बर, पालकांचं नाही तर जिल्हा परिषदेच्या शिक्षकांचे लेकरं सुद्धा तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या सीबीएसई शाळेमध्ये, इंग्लिश स्कूलमध्ये जेव्हा जातात तेव्हा आपल्या लक्षात येतं की त्या शिक्षकांचा सुद्धा विश्वास तिथल्या स्वतःच्या शिक्षणावर नाही, पंधरा वीस हजार पगारावर शिक्षण शिकणाऱ्या इंग्लिश स्कूलच्या शिक्षकावर आहे. मग जर जिथं लाख रुपये पगार उचलणारा शिक्षक स्वतःच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपले मुलं न टाकता तालुक्याच्या, जिल्ह्याच्या इंग्लिश स्कूलमध्ये मुलं टाकतो आणि पंधरा वीस हजारामध्ये गुणवत्तेची अपेक्षा करतो, मग हा सुद्धा चिंतन करणारा विषय आहे. ग्रामीण भागातल्या पालकांची आर्थिक ऐपत, शहरी भागातली स्पर्धा, या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःचं करिअर सिद्ध करणाऱ्या आणि उद्या शिक्षणातून स्वतःची प्रगती करू इच्छिणाऱ्या मुलांच्या समोर आज शिक्षण व्यवस्थेनं काय उभा केली हाच विषय मी बोलतोय. कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये आज उदा विद्यार्थी नाहीत आणि इंग्लिश स्कूलमध्ये पैसे देऊन विद्यार्थी आहेत. मग गुणवत्ता तिकडं आहे आणि गुणवत्ता इकडं नाही असं म्हणावं लागेल का? हा खरंच आज समाजाच्या समोर खूप मोठा ज्वलंत प्रश्न म्हणून पुढे येतोय. मी असं म्हणतो की शासन म्हणणाऱ्या व्यवस्थेला, शिक्षण चालवणाऱ्या प्रशासनाला या सगळ्या गोष्टीवर विचार करायला वेळ नाही का? कारण यावर वेळीच मंथन झालं पाहिजे. नाही तर इथं महापुरुषांनी, समाज सुधारकांनी, संत महात्म्यांनी सांगितलं होतं, शिका. गाडगे बाबा सांगत होते चांगलं शिका. तुकाराम महाराजही म्हणत होते असाध्य ते साध्य करिता सायास, तुका म्हणे अभ्यास. ज्या वेळेला इथल्या व्यवस्थेनं चार मुलांना संन्यासाची कारट म्हणून अपमान, उपेक्षा आणि इथल्या सामाजिक व्यवस्थेतून बहिष्कृत केलं, त्यांना त्यांच्या वडिलाकडून, भावाकडून शिक्षण मिळालं आणि त्याच्यावर त्यांना समाज आणि जग कळालं आणि जीवनाचं तत्वज्ञान ज्या ज्ञानेश्वरीत मांडलं त्या ज्ञानेश्वरी लिहिणाऱ्या माऊलींना कुठल्याही सीबीएसई शाळेच्या डिग्रीची गरज लागली नाही. विद्वत्ता ही तुमच्यात असते, म्हणजे आत्मज्ञान जे मिळतो म्हणतो, जीवन जगण्याचं जे ज्ञान मिळतो ते समाजात वावरल्यानंतर मिळतं आणि तो समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन आज या देशाला चालवणारे मोठे शास्त्रज्ञ असतील, मोठे प्रशासकीय अधिकारी असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, हे सगळीच्या सगळी फळी जिल्हा परिषद शाळेतून आलेली आहे. आणि मग त्याच जिल्हा परिषद शाळेला आज अशी अवकळा का निर्माण झाली हे मात्र चिंतन झालं पाहिजे, एवढंच बोलतो. आणि शिक्षणाबद्दल पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या, समाजाच्या सगळ्याच्या मनामध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण आहे, तो लवकर सोडवला गेला पाहिजे, एवढाच एक आशावाद व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद, नमस्कार. अरे लगेच दाबायचं.